खून करून अपघाताचा बनाव फसला. स्थानिक गुन्हे शाखेकडून चोवीस तासात सर्व आरोपी अटक. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्रगस्तीवर असताना पोलीस ठाणे वाशी हद्दीत घोलेचा मळा शिवारात सोलापूर beed हायवेवर एक मृतदेह असल्याची माहिती त्यांना प्राप्त झाली. तात्काळ घटनास्थळाला भेट दिली असता आजूबाजूची परिस्थिती पाहून पोलिसांना घातपात झाला असल्याचा संशय आला. यातील मयत मुस्तकीन जब्बार शेख हा beed जिल्ह्यातील साळेगाव येथील रहिवासी असून हल्ली मुक्काम मोहा, तालुका कळंब येथे असल्याची ओळख पटल्याने तात्काळ त्याचे नातेवाईकांकडे चौकशी केली. त्यांच्याकडून मयताचे अकबर नावाच्या इसमाबरोबर काही दिवसांपूर्वी भांडण झाले असल्याची माहिती समजली. यावरून तात्काळ तपासाची सूत्रे हलविली असता प्रकरणातील संशयित म्हणून अकबर सरदार शेख, राहणार पिंपळनेर, तालुका beed, जिल्हा beed यांचे नाव समोर आले. याबाबत वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कासार व पथक हे तात्काळ पुढील तपासासाठी रवाना झाले. beed जिल्ह्यातील मौजे पिंपळनेर येथे जाऊन पथकाने संशयित इसमाची माहिती काढून त्याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने त्याचा भाऊ उमर शेख, वडील सरदार शेख आणि दाजी फारुख शेख, सर्व राहणार पिंपळनेर, तालुका जिल्हा beed यांच्या मदतीने यातील मयत याचे त्याच्या बहिणीशी अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून वाशी शिवारात नेऊन मारून टाकले असल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने तात्काळ नमूद चार आरोपी व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले दोन मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यांना पुढील कारवाईकामी पोलीस ठाणे वाशी येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा dharashivचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुदर्शन कासार, सहाय्यक पोलीस फौजदार वजीउल्ला काजी, पोलीस हवालदार शौकत पठाण, फरहान पठाण, जावेद काजी, चालक रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले यांच्या पथकाने केले आहे.